कधी कधी वीकेंडला भाजी आणायला पॉसिबल होत नाही, तर मग त्यावेळेस आमच्या इथे जवळच जे भाजीवाले आहेत ते फोन नंबर देऊन ठेवतात आणि म्हणतात की आम्हाला लिस्ट पाठवा व्हॉट्सअपला, आम्ही तुम्हाला भाजी आणून देतो. मग जर पॉसिबल नाही झालं तर मी तशी भाजी मागवून घेते, कारण की एवढ्या उन्हामध्ये पुन्हा बाहेर जायचं, घेऊन यायची, तर त्यामुळे जी पण भाजी असेल ती त्यांच्याकडनं येते, थोडंफार काम भागून जातं. पण ठीक आहे, असं ऐन वेळेला गरजेच्या वेळेला अशा गोष्टी ह्या आपल्याला उपयोगी पडतात. लास्ट वीकमध्ये बाहेर थोडंफार गेलो, त्यामुळे सलाद वगैरे जे आहे त्याचे जे बीट गाजर वगैरे आहे ते जास्त खाल्ल्याने गेले, ते तसेच राहिले, तर मी ते एका डब्यामध्येच भरून ठेवले.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm
तर भाजी भरून ठेवली आहे. उन्हाळा आहे तर आंबा का नाही खाणार, एखादं काम झाल्यानंतर दुपारच्या वेळेला असा आंबा चिरून खाण्याची मजाच काही करू असते. तर चला मग असा छान मस्तपैकी आंबा एक खाऊयात.
surprised it's you. Is this really happening?
आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम ही रोज दिली तरी कमीच आहे, रोज खावीशी वाटत असते. तर अशाच प्रकारे आईस्क्रीम पण रोज बाहेरची खायची म्हणजे एवढे सारे केमिकल्स वगैरे आपल्या पोटामध्ये जाणार आणि विशेष करून मुलांसाठी ते चांगलं नाही आहे. त्यामुळे आपण घरचे इन्ग्रेडियंट्स यूज करूनच आपण खूप छान अशी आईस्क्रीम बनवू शकतो आणि तीच आईस्क्रीमची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी मी एक लिटर दूध घेतलं आहे, गाईचं दूध होतं, तर जे नॉर्मली रोज घरी येतं तेच दूध घेतलं आहे. जर तुम्ही पिशवीचं वगैरे दूध घेतलं ते ऑलरेडी थोडंफार घट्ट असतं तर तुम्हाला कमी आटवावं लागेल. तर मी एक लिटर दूध घेतलं, त्यामधलं थोडंसं दूध जे आहे ना ते बाजूला काढून ठेवलेलं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्या थोड्याशा दुधामध्ये कॉर्नस्टार्च जे आहे ना ते आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण कॉर्नस्टार्च डायरेक्ट दुधामध्ये नाही टाकत, तर आपण थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून ते जे स्लरी असते ती आपण त्यामध्ये टाकत असतो, जेणेकरून कॉर्नस्टार्चच्या गुठळ्या ह्या होणार नाही, याने थोडासा घट्टसरपणा हा दुधाला येतो. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत मिल्क पावडर. मिल्क पावडरने एक हेवीनेस येतो आईस्क्रीममध्ये आणि टेस्टही खूप छान लागते. तर अर्धा कप मी टाकली आहे इथे मिल्क पावडर आणि आता ह्यांनासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. साखर मी सुरुवातीलाच टाकली होती अर्धा कप आणि आता हे सगळे पुन्हा तीन ते चार मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याचबरोबर मी इथे क्रीमसुद्धा टाकलेली आहे. ही जी आहे ती अमूलची जी क्रीम येत असते फ्रेश क्रीम, ती टाकली आहे. ती जर नसेल तर तुमच्याकडे घरची जी साय आहे ती टाकली तरीही चालेल, त्याचाही टेस्ट अगदी छान येतो. तर आता आपल्याला इथे तीन ते चार मिनटं उकळून झाले आहे. यामध्ये आता मी इथे व्हॅनिला एसेन्स टाकत आहे.
तुम्हाला ज्या फ्लेवरची आईस्क्रीम बनवायची आहे त्या फ्लेवरचे इसेन्स टाकलं तरीही चालेल, पण व्हॅनिला आईस्क्रीम मी शक्यतो बनवते, कारण की त्यामध्ये आपण नंतर काही फ्रूट्स ॲड करून पुन्हा त्या प्रकारची आपण आईस्क्रीम बनवू शकतो. तर जे आपण आईस्क्रीमचं बॅटर आहे ते आता थोडंफार थंड झालं आहे, तर एका डब्यामध्ये आपण भरून ते आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता ते जे बॅटर आहे ते मी तीन तास फ्रीजमध्ये ठेवलं थोडंफार सेट होण्यासाठी आणि ते पुन्हा फ्रीजमधनं बाहेर काढलं. आता त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणणार हे कशासाठी, तर ही जी आहे आपल्याला स्मूथ क्रीमी आईस्क्रीम हवी आहे खाण्यासाठी, त्यासाठी ही स्टेप आहे, तर ही नक्की करा. तर या ठिकाणी आपण मिक्सरला आपण बारीक करून घेतलेला आहे, पण मिक्स करून घेतलेला आहे. आता पुन्हा ते बॅटर जे आहे त्याच डब्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही कुठला प्लास्टिकचा पेपर, प्लास्टिकची पिशवी किंवा बटर पेपरसुद्धा ठेवू शकतात. आणि ते असंच्या असं भांडं आपण जे आहे पॅक डब्यासह फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, फ्रीझरमध्ये. आणि नेक्स्ट डे आपण ही जी आईस्क्रीम आहे ती खाणार आहोत. तर मी ही आईस्क्रीम बाहेर काढली आहे नेक्स्ट डे बाहेर, तर तुम्ही बघू शकतात किती छान आईस्क्रीम झालेली आहे. तर आईस्क्रीम आपण काढल्यानंतर ती थोड्या वेळ बाहेर ठेवायची, चार ते पाच मिनटं, म्हणजे थोडीशी पातळ होते, म्हणजे तुम्ही इझिली काढू शकतात, अदरवाईज खूप घट्ट आणि कडक असते तर काढायला थोडा त्रास होतो. तर अशी खूप छान क्रीमी आईस्क्रीम झाली आहे आणि मी मिश्काला दिली, तिला प्रचंड आवडली.